नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपल्या चॅनलवर आपण बनवणार आहोत पौष्टिक असा जवसयुक्त असा मुखवास. तर आज आपण त्यासाठी घेतले आहे एक वाटी गच्च भरून बडीशोप, एक वाटी गच्च भरून तीळ. बडीशोप अशी फ्रेश घेतली आहे आणि निवडून घेतली आहे. त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपण घेतले आहे ओवा आणि जवस. त्याचबरोबर आपण घेतला आहे एक चमचा काळं मीठ आणि एक चमचा साधं मीठ. आता आपण सुरुवात करूया. हे बघा, आता याप्रमाणे आपण एक एक करून सगळं मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम मी भाजते बडीशोप. हे बघा, बडीशोप अशी छान रंग बदलेपर्यंत मीडियम आचेवरती छान हलवून भाजायची आहे. हे बघा, रंग बदलला आहे, काढून घेऊ.
आता आपण भाजणार आहोत तीळ.
आता मी हे सगळं एकाच कढईत टाकणार आहे.
माझे तीळ ऑलरेडी थोडे भाजलेले आहे.
आता तीळ घेतले आहे, तीळ माझे ऑलरेडी भाजून ठेवलेले आहेत, कीड लागू नये म्हणून.
मी पांढरे तीळच वापरणार आहे.
आता मी फक्त थोडंसं 2-3 मिनिट, 2-4 सेकंद मी याला भाजून घेणार आहे. हे बघा, फक्त आता त्यात काय थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तर निघून जाईल.
हे बघा, आता आपण तीळ पण छान भाजून घेऊ.
हे बघा, थोडंसंच भाजून घेणार आहे.
मी तिळाचं आणि बडीशोपचं प्रमाण सेम घेतलं आहे.
हे बघा, छान छान रंग आलेला आहे त्याला. पांढरे तीळ आहे ते भाजल्यामुळे थोडेसे ब्राऊन झाले आहे.
तीळ पण छान रंग बदलेपर्यंत भाजायचे.
आता आपण हे पण ते एकाच कढईत टाकणार ज्यामध्ये आपण बडीशोप घेतली. आता भाजल्यानंतर आपण सगळं एकत्र टाकणार, पण भाजण्याच्या आधी आपण हे सगळं वेगवेगळं भाजतो आहे. त्याचं कारण प्रत्येक वस्तूला भाजण्यासाठी लागणारा वेळ हा वेगवेगळा असतो.
हे बघा, छान भाजले आहे तीळ. आता मी काढून घेते.
हे बघा, आता आपण या पाचक मुखवासमध्ये जवस टाकली, तीळ टाकले. तिळामध्ये आणि जवसमध्ये एक प्रकारचं हेल्दी प्रोटीन आणि एक ऑइल असतं, ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे तुम्ही इतर पाचक मुखवास आपण खाताना थोडासा चिमूटभर खातो किंवा थोडासा अर्धा चमचा खातो, पण हा मुखवास तुम्ही तुमच्या जेवणानंतर पूर्ण एक चमचा भरून खा, म्हणजे तुमच्या शरीराला पौष्टिक असे गुणधर्म मिळतील. हे बघा, त्याबरोबर आपण जवस भाजली आहे, ओवा पण भाजला आहे. ओवा जास्त काळा होईपर्यंत भाजायचा नाही, नाहीतर तो कडू होऊ शकतो. हे बघा, आता आपण हे सगळं एकाच कढईत काढून घेतलं आहे. त्याला आता आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, साधारण आपलं हे सगळं होणार आहे अर्धा किलोच्या प्रमाणात. हे बघा, किती मस्त कलरफुल आपला मुखवास दिसतोय. आता आपण मेन म्हणजे आता याला मीठ कसं लावायचं. मीठ लावण्यासाठी आपण घेणार आहोत अशी एका वाटीत अर्धी वाटी पाणी. आता मी यात टाकलं आहे काळं मीठ एक चमचा ह्या चमच्याने, त्याचबरोबर तेवढाच चमचा मी टाकणार आहे आपलं रेग्युलर मीठ. पण आता आपण जर याच्यात डायरेक्ट टाकलं पावडर फॉर्ममध्ये तर ते त्याला पूर्ण लागणार नाही. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एका वाटीत पाणी. पाण्यात हे दोन्ही प्रकारचं मीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, असं चमच्याने मी छान मिक्स करून घेते.
आणि ते पूर्ण मिक्स झालं की आपण ह्या सगळ्यांना लावून घेणार आहोत कढईत टाकून. हे बघा, छान मिक्स झालं आहे. काळ्या मिठामुळे पाण्याचा रंग बदलला आहे. घाबरून जायचं कारण नाही, कारण मिठाचा रंग किंवा मिठाची रिॲक्शन होते पाण्यासोबत आणि म्हणून त्याला असा रंग आला आहे. हे बघा, असा रंग आला आहे. आता आपण याच्यात मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स केलं, परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी टाकून छान हलवून घेते आता. बडीशोप आणि ओवा आपलं अन्न पचवण्यासाठी फार मदत करतात. त्याच्यामुळे जेवणानंतर आपण बडीशोप ओवा हे मिश्रण नेहमीच खात आलो आहे. त्याचबरोबर आपल्या या पाचक मुखवासमध्ये आपण टाकला आहे जवस आणि तीळ. त्याच्यामध्ये जे हेल्दी ऑइल असतात, हेल्दी प्रोटीन असतात, ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. ते बी जीवनसत्वाचा आणि प्रोटीनचा छान स्रोत असतो. त्यामुळे हे पण आपल्या आहारात समावेश करा. हे बघा, आता आपण ते पाणी मिक्स केल्यानंतर आपण याला परत गॅसवर ठेवून थोडंसं मॉइश्चर काढून घेणार आहोत. हे बघा, असं हलवून हलवून मॉइश्चर काढून घ्यायचं. हे बघा, छान कोरडं झालं आहे, तरी पण यात थोडंफार मॉइश्चर राहू शकतं आतमध्ये. तर मी आता याला ह्या कढईतून काढून एका मोठ्या परातीत पसरवून घेते आणि पसरून झालं की मी ते बघेल किती थंड झाल्यावर मी याला बघेल हे किती कुरकुरीत झालं आहे. ते कुरकुरीत झालं हे बघून जर त्यात थोडा मॉइश्चर असेल तर मी याला उन्हात वाळवेल 2 ते 3 तासासाठी किंवा दिवसभर पण वाळवलं तर चालेल. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जेव्हा माझ्या जेव्हा नवीन रेसिपी अपलोड होतील तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन आणि पहिल्यांदा दिसेल. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट सदैव राहू द्यात आणि चॅनलला आणि सबस्क्राईब करा.